रोजच्या जेवणामध्ये लाल टोमॅटोची सुकी भाजी आपण नेहमीच बनवतो, पण आज मी तुम्हाला त्याच लाल टोमॅटोची एकदम झणझणीत वाटून घाटून रस्सा भाजी गावरान पद्धतीने कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर चला मग झटपट आणि सर्वजण आवडीने खातील अशी रस्सा भाजी कशी बनवायची ते बघूयात. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा. तर सुरुवातीला लाल टोमॅटोची रस्सा भाजी करण्यासाठी इथे माझ्याकडे छान लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहेत. तर बघा, छान लाल आणि कडक आकारामध्ये हे टोमॅटो इथं आहेत. अगदी लूज पडलेले टोमॅटो इथं वापरायचे नाही, छान कडक ताजे असतात ना ते टोमॅटो इथं वापरायचे. त्यानंतर आता इथे रस्सा भाजी बनवायची आहे तर इथे पूर्णच टोमॅटो इथे लागणार नाही. आपल्याला घरामध्ये किती जणांसाठी ही भाजी बनवायची त्यावरती अवलंबून इथे मी दोन ते तीन टोमॅटो इथं वापरणार. त्याचबरोबर आता ह्या टोमॅटोची भाजी आपल्याला छान वाटून घाटून बनवायची आणि ते वाटण बनवण्यासाठी ते वाटणसुद्धा आपल्याला किती जणांसाठी बनवायचं ना तर ते सुद्धा तशा प्रकारेच घ्यायचं. तर सुरुवातीला इथे मी शेंगदाणे घेत आहे, त्यामध्ये तीळ, कराळं आणि खोबरंसुद्धा घेणार. तर शेंगदाणे घेत असताना शेंगदाण्याचं प्रपोर्शन हे तीळ आणि कराळ्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. म्हणजे चार चमचे जर तुम्ही शेंगदाणे घेत असाल तर त्यावरती दीड दीड चमचा तीळ कराळं आणि दोन चमचे खोबरं एवढं घ्यायचं. एवढं वाटण इथं पुरेसं होतं. तर आता हे वाटण बनवण्यापूर्वी आपण हे छान खमंग असं भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी तवा घेतलेला आहे आणि ह्या तव्यावरती हे शेंगदाणे यावरती घालून घ्यायचे. आता शेंगदाणे भाजण्यासाठी यावरती थोडंसं तेल घालायचं. तेल घातलं ना की शेंगदाणे अगदी खमंग असे भाजून होतात, अगदी छान त्याचा सुवास येतो आणि ते आतपर्यंत भाजले जातात, म्हणून थोडंसं यामध्ये तेल घालायचं. छान खरपूस खमंग असे भाजले गेले की मग ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण आता ह्याच तेलावरती इथे खोबऱ्याचे तुकडे, जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते सुद्धा असंच भाजून घ्यायचं. खोबरं भाजत असताना ते सुद्धा अगदी खमंग असं भाजायचं, लालसर काळपट रंगा येईपर्यंत मस्त खमंग भाजायचं आणि सर्व भाजत असताना अगदी कमी गॅसवरती, मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं. अगदीच गॅस फ्लो म्हणजे हाय ठेवायचा आणि ते अर्धवट असं भाजलं जातं, वरतून वरतून जळतं पण आतून कच्चंच राहतं. असं न भाजता छान मध्यम आकारामध्ये जर भाजलं ना छान खरपूस होईपर्यंत भाजलं जातं. बघा, आता हे भाजलेले शेंगदाणे मी तव्याच्या एका बाजूला केलेत आणि त्यानंतर खोबरं छान असं भाजून घेते. खोबरं भाजून झालं की मग त्यावरती आपण तीळ आणि कराळ ही दोन्ही सोबत एकदाच घालून घेणार. हे दोन्ही आकाराने एक समान आहे, त्यामुळे एक सोबत जरी भाजले तरीही हे छान असे भाजले जातात. तीळ आणि कराळ भाजत असताना हा तवा खूप जास्त तापलेला असल्यामुळे मी ते गॅस बंद केला आहे आणि बंद गॅसवरतीच हा तवा खूप जास्त तापलेला असल्यामुळे अगदी यावरतीच ही तीळ कराळ मस्त असं भाजून होते. तर आता भाजलेले हे सर्व जिन्नस आपण आता ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अगदी आता ह्या प्लेटमध्ये हे जिन्नस थोडंसं थंड होऊ देणार आणि मग त्याचं वाटण इथं तयार करून घेणार.
तर अगदी साधं सोपं असं वाटण आहे आणि हे वाटण एवढंच वाटण घालून ही टोमॅटोची भाजी ना अगदी छान लागते. तर आता ह्या टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी आपण छान अशी फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे एक पातेलं घ्यायचं किंवा कढई घ्यायची, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल छान कडकडीत तापलं गेलं ना की त्यामध्ये मस्तपैकी जिरं आणि लसूण कुटलेलं घालायचं. अगदी झणझणीत जर गावरान पद्धतीची भाजी बनवायची असेल ना तर त्यामध्ये मस्त कुटून घातलेला लसूण घालायचा, भरपूर प्रमाणामध्ये घालायचा, भाजी छान लागते. आता हा लसूण तळत असतानाच यामध्ये मी दोन ते तीन हिरवी मिरची घालणार. ही भाजी अगदी झणझणीत येण्यासाठी किंवा एक मिरची टेस्ट या टोमॅटोला येण्यासाठी यामध्ये मी अशा प्रकारे दोन मिरच्या घातलेल्या आहे. तुम्हाला जर घालायच्या नसतील तर तुम्ही नाही घातल्या तरीही चालेल. त्यानंतर आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि तयार करून घेतलेलं आपण हे कोरडं वाटण यामध्ये घालायचं. हे वाटून घेत असताना या यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही. हे वाटण असंच कोरडं फिरवून घेतलं, मस्त बारीक असं फिरवून झाल्यानंतर यामध्ये घालायचं. आता यामध्येच आपण लाल तिखट घालणार आहोत आणि हळद पावडर घालणार आहोत आणि घरगुती जो काळा मसाला असतो ना तो मी एक ते दीड चमचा यामध्ये घालणार. भरपूर अशी तिखट ही भाजी करायची ना, टोमॅटो हे आंबट असल्यामुळे याची भाजी छान झणझणीत तिखट असली ना की खायला अगदी मस्त लागते. यासोबत तुम्ही भाकरी खा, चपाती खा किंवा नुसती भातासोबत जरी खाली ना तरी आहा काय मस्त लागते ना ही भाजी, खूपच छान लागते. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीनं ना एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे मसाले तळत असताना ना यामधून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत याला बा परतून घ्यायचं. त्यासाठी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. असं परतून घेतलं ना की मस्त तरी सुटते. आता याला तरी यायला लागली, ही फोडणी छान याच्यातून तेल सुटायला लागलं की यामध्ये टोमॅटो घालायचे. तर आता टोमॅटो घालत असताना मी इथे दोन ते तीन टोमॅटोचे छान अशा मोठ्या साईजच्या फोडी करून घेतल्या आणि आता हे फोडी करून घेतल्यानंतर याला छान स्वच्छ असे धुवून घेतल्या, जेणेकरून यामधलं बी निघून जाईल. बी सकट जर तुम्ही टोमॅटो यामध्ये घातला तर बऱ्याच जणांना टोमॅटोने खाल्लं की त्याने ॲसिडिटी होते. अशा प्रकारे जर तुम्ही आतले बी बाहेर काढून टाकले ना की या टोमॅटोने अजिबात ॲसिडिटी होत नाही आणि याची भाजीसुद्धा खाण्यासाठी मस्त अशी लागते. तर बघा अशा प्रकारे आता ही टोमॅटोच्या फोडी यामध्ये घालायच्या. हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये आता पाणी घालायचं आहे. तर पाणी घालत असताना तुम्हाला ही भाजी किती दाटसर पातळ कशी हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. पण शक्यतो अशी ही भाजी जर बनवली तर ती खूप जास्त घट्ट न ठेवता थोडीशी पातळ अशी ठेवायची, म्हणजे तुम्ही भाकरीसोबत ना मस्त खाऊ शकता आणि त्याचबरोबर खायलासुद्धा छानच लागते. पाणी घातल्यानंतर आपण हे सर्व छान असे एकत्रित करून घेऊयात. त्यानंतर आता आपल्याला भाजी मस्त असं उकळून द्यायची आहे. तर त्यानंतर बघा अगदी दोन मिनिटांमध्ये याला मस्त उकळा आलेला आहे आणि फुल गॅसवरती आता मी इथं भाजी फुल गॅसवर दोन मिनटं सुरुवातीला मस्त असं उकळू देणार. म्हणजे ह्या मा भाजीमध्ये जेवढे पण आपण जिन्नस घातले त्याचा अर्क ह्या भाजीमध्ये उतरतो आणि त्यानंतर भाजी मस्त अशी लागते. तर आता मस्त दोन मिनिट फुल गॅसवरती उकळली गेली की गॅस मी अगदी कमी करणार, त्यावरती झाकण ठेवणार आणि दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून मग कमी गॅसवरती मस्त अशी ही भाजी शिजवून घेणार.
तर बघा, अगदी इन्स्टंट अशी भाजी आपली तयार होते आणि अशा पद्धतीने टोमॅटोची रस्सा भाजी जर तुम्ही केली तर ती खायला तुम्हाला नक्की आवडेल. त्याचबरोबर अशा पद्धतीने जर भाजी केली तर तुम्हाला अजिबात ॲसिडिटीचा त्राससुद्धा होणार नाही आणि टोमॅटोची भाजी घरामध्ये सर्वांनाच आवडेल. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत तुम्ही कशासोबतही खाल्ले ना तरीही छानच लागते. इवन तुम्ही खिचडीसोबत जरी ही भाजी ट्राय केली ना तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे सांगण्यासाठी तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या सोप्या रेसिपी छान पद्धतीने शेअर करत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला like, share आणि subscribe करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनलासुद्धा.